लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ गावच्या पाणी योजनेसाठी भरघोस निधी आणू, युवराज पाटील. रेंदाळ येथे 1 कोटी 12 लाख रुपये निधीच्या विकासकामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा. रेंदाळच्या पायाभूत सुविधांसाठी जिल्हा वार्षिक नियोजन समिती, अल्पसंख्याक बहुल मूलभूत पायाभूत सुविधांतर्गत तसेच दलित वस्ती व नवबौद्ध घटकांचा विकास अंतर्गत या योजनांतर्गत रेंदाळ येथे 1 कोटी 12 लाख रुपये निधीचा विकासकामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या प्रयत्नातून रेंदाळ शहराच्या विकासासाठी नेहमीच सहकार्याचे व आपुलकीचे ऋणानुबंध जपण्यासाठी पायाभूत सुविधा उभारण्याची, विकासकामे गतिमान पद्धतीने करण्याची ग्वाही माननीय श्री युवराज पाटील बापू यांनी व्यक्त केली. रेंदाळ शहराचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न अगदी जलस्वराज्य पाणीपुरवठा योजना राबवत असताना सुद्धा माझी योजना म्हणून आपलेपणाने योजना पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न उभारले, अगदी त्याच ऊर्जेने येत्या कालावधीत रेंदाळ शहराच्या नव्याने मंजूर असलेल्या जलजीवन मिशन योजनेकरिता सुद्धा प्रयत्न सुरू असून तब्बल 25 ते 30 कोटी पर्यंतची गावच्या पाण्याची गरज भागवणारी सक्षम उपंगांची योजना राबवण्यासाठी कटिबद्ध असून गावपातळीवरची राजकीय इच्छाशक्ती विकासासाठी एकरूप होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्याबरोबरच उपसरपंच अभिषेक पाटील, शिक्षण सभापती रणजित खोत, ग्रामपंचायत सदस्य अविनाश घोडेस्वार, बांधकाम सभापती मुकुंद पतंगे या नव्या दमाच्या व गावच्या सामाजिक सांस्कृतिक विकासाच्या दृष्टीने गावच्या विकास प्रक्रियेसाठी सतत वेगवेगळ्या स्तरातून पाठपुरावा आणि गावच्या विकासाची कामे यशस्वी करण्यासाठी धडपड करणाऱ्या टीमचे सुद्धा खूप कौतुक केले. जिल्हा परिषद प्रशासनाकडून केलेली फसवणूक व लोकप्रतिनिधींचे अज्ञान यामुळे रेंदाळ ग्रामपंचायतीकडे मंजूर झालेल्या 4 कोटी 96 लाखाचा जलजीवन मिशन योजनेचा कोणताही फायदा गावच्या पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी होणार नसून गावचे पाणी प्रश्न संपवायचे असतील तर दूधगंगा नदीपात्रातून रेंदाळपर्यंत येणाऱ्या पाईपलाईनसहित सक्षम उपंगाची योजना झाली तर आणि तरच गावचा पाणी प्रश्न संपुष्टात येईल आणि यासाठी रेंदाळसोबत कायमच विकासाचे ऋणानुबंध जपणाऱ्या माननीय श्री युवराज पाटील बापू यांनी आदरणीय वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून रेंदाळसाठी एक सक्षम पाणीपुरवठा योजना मंजूर करावी, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष, जलस्वराज्य प्रकल्पाचे अध्यक्ष श्री शिवाजी यशवंत पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री धनाजी करवते यांनी केले. स्वागत श्री अभिषेक पाटील उपसरपंच यांनी केले, तर आभार श्री रणजित खोत यांनी व्यक्त केले. याप्रसंगी शिरीष देसाई, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी, श्री रमेश तोडकर, माननीय सभापती पंचायत समिती कागल, श्री किरण पास्ते सर, माननीय चेअरमन कोल्हापूर जिल्हा माजी शिक्षण परिषद, श्री अभिषेक भा पाटील डे सरपंच रेंदाळ, श्री शिवाजीराव य पाटील माननीय सरपंच, श्री मुकुंद माणिक पतंगे बांधकाम सभापती, श्री कौस्तुभ कुलकर्णी, श्री रणजित दीपक खोत सभापती शिक्षण समिती, श्री माणिक पतंगे, श्री विजय मोहिते, श्री धनाजीराव करवते तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी, श्री बापू नायकवडे, श्री वजीर मुजावर, सौ दया युवराज पाटील सभापती महिला बालकल्याण समिती, श्री अविनाश बाळासू घोडेस्वार, सौ खैमुनिसा सरताज नायकवडे, हाजी लियाकत साहेब, शामराव पाटील, सरताज नायकवडे, सागर सादळे, समस्त मुस्लिम समाज व विठ्ठलनगरचे समस्त नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते.